अच्छा, ते आईचं पत्र हरवलं ते.
हा, तसं.
अच्छा, मगाशी काय खेळत होते ते?
रोवली ओढायची.
नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या मायलेक मराठी चॅनलमध्ये. आपण पाहत आहात मालवण सहल भाग दुसरा. आपण आता आलो आहोत ना राजकोटला. राजकोटचा किल्ला बनवत आहे.
नको मग.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. किती मोठा स्मारक आहे बघा. आपण आहोत राजकोट किल्ला मालवण येथे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा उभारण्यात आला आहे, ते पाहायला आलो. आता भव्य दिव्य पुतळा आहे बघा.
सिंधुदुर्ग किल्ला.
आपण आलो आहोत मेढ्याच्या गणपतीला, जो सुवर्ण गणपती म्हणून पण ओळखला जातो. गणपती बाप्पा मोरया.
एक, दोन, तीन.
मंदिराच्या परिसरामध्ये एक छोटंसं पॉन्ड आहे,
मासे आणि मासे आहे त्यात.
त्यात मासे आहेत. कोणते मासे आहेत रुद्र सांग बघू.
शार्क आहे, शकरफिश आहे, गप्पी आहे छोटे छोटे. तिथे शकरफिश पण आहे.
कोणते मासे आहेत रुद्र?
कासव आहे,
कोणते मासे आहेत?
शकर आहे, कासव.
कासव पण आहे.
हा आतमध्ये.
हा, कासव पण आहे.
आता आपण आलो आहे चिवला बीचवर. बाबा, आपण कुठे आलोय? काय झालं?
समुद्राच्या लाटांचा आवाज मस्त वाटतो ना ऐकायला.
तो छोटा वाला.
अच्छा, ते आईचं पत्र हरवलं ते.
हा तसं.
अच्छा, मगाशी काय खेळत होते ते?
ते रोवी ओढायची.
अच्छा, म्हणजे दहीहंडीला प्रत्येक हेच खेळतात का?
नाही, आम्ही असंच खेळतो.
असंच खेळताय. आणि त्याच्या आधी का ते हे काय म्हणतात, काला खेळत होते का?
हा, म्हणजे बघत होते हे करून.
आपण बघतोय मालवणमध्ये दहीहंडी. आपल्या इथे मुंबईमध्ये सकाळी फोडतात, पण इथे मालवणमध्ये रात्रीची दहीहंडी फोडली जाते आणि त्याआधी वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळले जातात.
हे आहे मालवण डेपो, लालपरी.
चालू बाबा, आपण आलो आहे मालवण जेटीवर.
हे आपल्या मागे दिसते ती मालवण जेट्टी आहे.
आणि एक
आणि हे बघा, मागे महाराजांचा भव्य दिव्य असा पुतळा दिसतोय.
आणि सिंधुदुर्ग किल्ला पण आहे.
आणि हा बघा, हा सिंधुदुर्ग किल्ला.
धन्यवाद.